नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे बघणार आहे मोत्याची महिरप. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे फेंट पिंक मणी आहेत, हे हिरवे, हे गोल्डन, हे मरून कलरचे मणी आहेत. दोरा आणि सुई, कात्री. हा दोरा आपण गोदडी शिवायसाठी म्हणून वापरतो तसा दोरा घेतलेला आहे. सुरुवातीला मी सुईमध्ये दोरा ओवून घेतला, सुईला शेवटी गाठ मारून घेतली आहे दोऱ्याला आणि त्याच्यामध्ये एकोणीस हिरवे मोती, पाच, दहा, पंधरा आणि हे चार, एकोणीस मोती घालून घेतलेले आहेत. आता ह्या शेवट आपण शेवटचे जे मोती आहेत त्या शेवटच्या तीन मोत्यामधून ह्या शेवटच्या तीन मोत्यामधून सुई वर काढून घ्यायची. ही सुई अशी शेवटच्या तीन मोत्यामधून सुई वर काढून घ्यायची, जे असं एक गोल तयार होईल. नंतर सुईमध्ये एक हिरवा, चार पिंक आणि एक मरून कलरचा मोती घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण पहिला हिरव्याजवळचा जो पहिला पिंक कलरचा मोती आहे त्यातनं सुई काढून घ्यायची. आता दोन पिंक कलरचे मोती घ्यायचे. दोन पिंक कलरचे मोती घेतलेत आणि आता सुई हे वरचा हा जो एक मोती आहे त्यातून सुई बाहेर काढून घेऊ. आणि आता तसंच त्याच्या शेजारचा जो एक मोती आहे त्यातून पण आता आपण इथून एक बाहेर काढल्यात, त्याच्या शेजारच्याच मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. सुईमध्ये आता सात मोती घालून घ्यायचे. सात मोती घातल्यानंतर हे हे जे खालचे तीन मोती आहेत आपण हे खालचे हे एक दोन तीन हे जे खालचं गोल सर्कल आहे त्यामधले हे तीन मोती सोडून पुढच्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा ह्या हा जो गोल झाला तयार त्याच्यातल्या तीन मोती सोडायचे आणि पुढच्या तीनमधून सुई बाहेर काढायची.
हे असे दिसेल. आता अकरा मोती घालून घेतले. हे अकरा मोती घालून घ्यायचे. आणि हे जे इथले हे तीन मोती सोडायचे, हे तीन मोती सोडायचे आणि पुढच्या तीनमधून सुई बाहेर काढायची. हे तीन सोडले आणि पुढच्या तीनमधून काय करायची, सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा सुईमध्ये एक हिरवा, चार पिंक आणि एक मरून कलरचा मोती घेतला. आपण जो सुरुवातीचा पिंक कलरचा मोती होता त्याच्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता दोन पिंक कलरचे मोती घ्यायचे. हे दोन मोती पिंक कलरचे, ह्यावरचा जो पिंक कलरचा मोती त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. तसंच त्याच्या शेजारचा जो एक पिंक कलरचा मोती त्याच्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. आता हिरवे कलरचे सात मोती घ्यायचे. हे हिरव्या कलरचे सात मोती घेतले. आता ह्याच्यामध्ये हे तीन सोडायचे आणि पुढच्या तीनमधून सुई बाहेर काढायची. पुन्हा दोऱ्यामध्ये अकरा मोती घेतलेत हिरवे. हे अकरा मोती घेतल्यानंतर ह्याचा इथं जो जॉईंट आहे त्याच्या वरचे तीन मोती सोडायचे आणि वरच्या तीनमधून सुई बाहेर घ्यायची. हे हे तीन सोडायचे आणि वरच्या तीनमधून सुई बाहेर घ्यायची.
पुन्हा सेम एक हिरवा, चार पिंक, एक मरून कलरचा मोती घ्यायचा. शेवटचा जो पिंक कलरचा मोती आहे त्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा दोन पिंक कलरचे मोती घ्यायचे. दोन पिंक कलरचे मोती घेतल्यानंतर हा जो वरचा पिंक कलरचा मोती त्यातून सुई बाहेर काढायची. त्याच्या शेजारच्या पण पिंक कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता सात हिरवे मणी घ्यायचे. हे सात मणी घेतले हिरवे. आता इथं जो जॉईंट असतो त्या जॉईंट जवळचे तीन मोती सोडायचे आणि त्याच्या खालचे तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता पुन्हा अकरा मोती घ्यायचे हिरवे. हे अकरा मोती घेतलेत. आता पुन्हा सेम तसंच ह्या जॉईंट जवळचे तीन मोती सोडायचे आणि पुढच्या तीन मधून सुई बाहेर घ्यायची. पुन्हा सेम प्रोसेस अशीच करत जायची. तुम्हाला शेवटी कसं करायचं ते मी दाखवते. हे आपले हे असे तयार झालेले आहे. हे शेवटी इथं आलेलं आहे. तर आता हे सुई फिरवून इथं खाली मध्ये आणायची. तर ही सुई फिरवायची. अशी सुई फिरवून पूर्ण हिरव्या मोत्यामधून काय करायची, सुई काढून घ्यायची. आपल्याला हे खाली आणायची सुई. आता बघा हे खाली जे आहेत हे इकडं दोन, हा मधला जो मोती आहे तिथं आणायची सुई या मधल्या मोत्यामध्ये.
ह्या ह्या मोत्यामध्ये सुई आणायची. आता सुईमध्ये एक फेंट गुलाबी, एक मरून आणि एक फेंट गुलाबी असे तीन मोती घ्यायचे आणि ह्या पुढचा जो हा सर्कल आहे त्याच्यामध्ये इकडं दोन आणि इकडं दोन, ह्या मधल्या मोत्यातून सुई काढायची. पुन्हा सेम एक गुलाबी, फेंट गुलाबी, एक मरून आणि एक फेंट गुलाबी मोती घ्यायचा आणि पुढच्या स जोही आहे हाफ सर्कल, सर्कलच्या मधल्या मोत्यातून सुई काढायची. आता हे पूर्ण असंच पूर्ण करून घ्यायचं, हे असं सगळं पूर्ण करून घ्यायचं. हे असे शेवट शेवटच्या मण्यापर्यंत करून घेतले. आता हे सुई या मण्यातनं फिरवून घेऊन आपण गाठ मारून घ्यायची. अशी गाठ मारून घेऊन दोरा तोडून टाकायचा. हे महिरप अशी तयार झाली. मैत्रिणींनो, तुम्हाला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि Priti's Creations या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चल मग चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.